तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका वैभव गावडे. मी माझी टीम घेऊन आलोय पन्हाळा फिरायला आणि पन्हाळ्यात आलोय म्हटल्यानंतर थोडीशी विश्रांतीसाठी मी एक रिसॉर्ट शोधत होतो. तर फायनली आम्हाला रिसॉर्ट मिळालं.
आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे आनंद रिसॉर्ट. ह्या रिसॉर्टच्या चारी बाजूनं डोंगर आहेत. काय झाडी, काय डोंगर,
काय शेजारी.
आणि इथलं जेवण मात्र एक नंबर आहे बरं का, एकदम घरगुती पद्धतीचं.
आणि सांगायचं म्हणजे या रिसॉर्ट पासून पन्हाळा सात किलोमीटर आणि जोतिबा मंदिर सात किलोमीटर आणि महालक्ष्मी मंदिर फक्त बारा किलोमीटर आहे.
तर वाट कसली बघताय, आजच भेट द्या.
तोपर्यंत आम्ही ह्या आनंद रिसॉर्टचा आनंद घेतो.
आनंद घेतो.
वातावरण कसं?
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
भाबडे तरी भासांच्या मागून पडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वार.